नमस्कार, मी doctor Anuja Mhatre Jathar, your wellbeing doctor या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. आज आपण विषय घेणार आहोत तो आहे vertigo. जनरली तुम्हाला सगळ्यांनाच आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी चक्कर येते किंवा चक्करचं जे फिलिंग असतं की ते नक्कीच जाणवलेलं असेल. पण vertigo म्हणजे नक्की काय, त्याची चक्कर कशी असते आणि त्याची लक्षणं काय आहेत आणि आपण त्याच्यावर काय काय उपाय करू शकतो हे आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मी असेच वेगवेगळे हेल्थ रिलेटेड व्हिडिओ मराठीतून खास करून तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच ह्या हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या नातेवाईकांना कोणाला गरज असेल तर नक्की शेअर करा. आता आपण बघणार आहोत की vertigo म्हणजे काय. तर vertigo म्हणजे काय की भोवळ येणे किंवा चक्कर येणे, ठीक आहे. पण हा vertigoचा जो एक एपिसोड होतो त्याच्यामध्ये अचानक खूप जास्त चक्कर येते, त्याच्यामध्ये कधी कधी ब्लॅकआउट होऊ शकतो. असं वाटतं की आपल्या पूर्ण भोवतीची जी रूम आहे आपण ज्याच्यामध्ये बसलोय ते फिरतं आहे आणि आपला अगदी समतोल ढासळून जातो. पण ही जी vertigo होतात त्याची वेगवेगळी कारणं आहेत आणि त्या कारणानुसार त्याची जी उपचार पद्धती आहे, त्याची ट्रीटमेंट आहे तीही चेंज होते. तर आज आपण बघणार आहोत की त्याची कारणं काय काय आहेत ते आणि त्याच्यामध्ये बी आता ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की मानेच्या दुखण्यामुळे किंवा मानेचे हे सगळे मसल्स टाईट होतात जेव्हा सर्वायकल स्पॉन्डिलायसिस असतो तेही एक कारण असतं की त्याच्यामुळे पूर्ण vertigo कसा होतो आणि त्याला सर्वायकोजेनिक असं म्हणतात. तर आपण त्याच्याबद्दल आता माहिती जाणून घेऊयात. जनरली काय होतं हल्ली की खूप जण लॅपटॉपवर असं काम करतात, त्यामुळे ह्याचा मानेचा जो बाक आहे तो पूर्ण असं पुढे पुढपर्यंत येतो आणि ह्याला फॉरवर्ड नेक पोश्चर म्हणतात. त्यामुळे हे सगळे स्नायू एकदम टाईटनेसमध्ये जातात. हेच कारण पुढे जाऊन सर्वायकल स्पॉन्डिलायसिस व्हायला सुद्धा कारणीभूत असू शकतं किंवा फोन असा जास्त प्र प्रमाणात वापरला जातो. अशी भरपूर डिजिटल कारणं हल्ली जास्त आलेली आहेत की ज्याच्यामुळे सर्वायकोजेनिक किंवा स्पॉन्डिलायसिस रिलेटेड vertigo होतो. सो आता आपण असे एक्सरसाइजेस बघणार आहोत की ज्याच्यामध्ये हे मानेचे जे स्नायू आहेत ते कसे रिलॅक्स करायचे आणि त्याच्यामध्ये vertigo झाला की सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न असतो की उशी वापरावी की नाही वापरावी. तुमचे हे सगळे प्रॉब्लेम्स आता मी सॉल्व्ह करणार आहे, तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक लाईक अँड सबस्क्राईब करा. आता आपण उपचारांकडे वळूया. सगळ्यात पहिल्या एक्सरसाइजचं नाव आहे चिनटक एक्सरसाइज, ज्यामध्ये आपल्याला चिन आहे तो मागे घ्यायचा आहे.
हा एक्सरसाइज आपल्याला दहा वेळासाठी करायचा आहे आणि दिवसातून तीनदा. हाच चिनटक एक्सरसाइज करण्याचा दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही झोपून हा चिनटक एक्सरसाइज सुरुवात करू शकता, कारण का खूप जणांना चिनटक एक्सरसाइज करताना बसून रेंज उपलब्ध होत नाही, त्यांनी हा झोपून एक्सरसाइज चालू करावा. दहा वेळासाठी हे करायचं आहे. सेकंड एक्सरसाइज शोल्डर श्रग्स. ह्याच्यामध्ये दोन्ही खांदे वर घ्यायचे आहेत, जे कानाला लावायचे आहेत जेवढं जमेल तेवढं, आणि मग हळूहळू रिलॅक्स करायचं आहे. परत वर घ्या, रिलॅक्स करा. टेन टाइम्स तुम्हाला हे रिपीट करायचं आहे. थर्ड एक्सरसाइज आहे थोरासिक एक्सटेन्शन एक्सरसाइज. ह्याच्यामध्ये दोन्ही हात आपल्याला डोक्याच्या मागे पकडायचे आहेत, एल्बोज असे सरळ राहतील आणि आपल्याला हळूहळू मागच्या बाजूला झुकायचं आहे आणि परत सरळ यायचं. परत एकदा, व्हेरी गुड अँड स्ट्रेट. हा एक्सरसाइज आपल्याला दहा वेळासाठी रिपीट करायचा आहे. आता शेवटचे दोन स्ट्रेचेस सांगणार आहे मी तुम्हाला. त्याच्यासाठी दोन्ही हात समोर पकडायचे आहेत आणि हात पुढच्या बाजूला खेचायचे आहेत, जेवढे तुम्ही खेचू शकता तेवढे. हा स्ट्रेच आपल्याला दोन्ही शोल्डरमध्ये फील करायचा आहे दहा सेकंदासाठी. एक ते दहा काउंट करायचं आहे आणि मग सोडून द्यायचं आहे. असं आपल्याला तीन वेळा रिपीट करायचं आहे. आता पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा एक्सरसाइज आहे जो की लिव्हॅटर स्ट्रेचिंग एक्सरसाइज. हे करताना तुम्हाला ताठ बसायचं आहे. गुड. तुमची मान पंचेचाळीस डिग्रीमध्ये एका बाजूला फिरवायची आहे. आता गुडघ्याकडे बघायचे आहे. तुमचा एक हात खुर्चीच्या मागे जाईल आणि दुसऱ्या हाताच्या सहाय्याने तुमचे डोके तुम्हाला गुडघ्याकडे खेचून घ्यायचे आहे. हा स्ट्रेच तुम्हाला दहा सेकंडसाठी मेंटेन करायचा आहे आणि सेम साईडला तीन रेपिटेशन करायचे आहे आणि त्यानंतर अपोजिट साईडला तीन रेपिटेशन्स करायचे आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा एक्सरसाइज आहे ज्याने मानेचे मागच्या बाजूचे जे स्नायू असतात, जे नेहमी आपल्या पोश्चरमुळे कडक होऊन जातात, टाईट होतात, ते रिलीज व्हायला मदत.
आता मी तुम्हाला सांगणार आहे की जर vertigo असेल तर उशी वापरावी की नाही वापरावी, कारण का बरेच पेशंट माझ्याकडे येतात आणि सांगतात की vertigo आहे तर मी पहिली उशी काढून टाकली आणि आता एक छोटासा टॉवेल रोल घेऊन झोपतोय. हा जुना स्कूल ऑफ थॉट होता. आता बरेच रिसर्च झालेले आहेत आणि त्यांनी सिद्ध झालेलं आहे की तुम्ही उशी वापरायला हवी. ओके, त्याची कारणं काय आहेत ती आता मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण झोपतो आणि तुम्ही जर न उशी वापरता झोपलाय तर मान अशी मागे पडते. तुम्ही बघताय डोळे वरच्या साईडला आहेत आणि मान मागच्या साईडला कलंडलेली आहे. तर त्याच्यामुळे जास्त नेकचे जे मसल्स असतात त्याच्यावर इथे प्रेशर येतं आणि जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्हाला अजून त्रास होऊ शकतो. म्हणून जेव्हा आपली कुठलीही साधी उशीही वापरली तरीही चालेल. एक उशी घ्यायची आणि इथे ठेवायची, जेणेकरून मान सरळ राहते. जर तुम्हाला एका बाजूला झोपण्याची सवय असेल तर एका बाजूला टर्न करा. ह्याच्यामध्ये पण मान सरळ राहिलेली आहे. जर हीच उशी तुम्ही न घेता झोपलात तर मान अशी खाली पडेल आणि रात्रभर हे स्ट्रेचिंगमध्ये मसल्स जातील आणि त्याच्यामुळे तुम्हाला अजून त्रास होईल. तर कोणाला vertigoचा त्रास असेल किंवा सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचाही त्रास असेल तर छोटी उशी तुम्ही नक्की वापरू शकता. फर्म उशी वापरणं गरजेचं आहे. एकदम अशी ती पातळ उशी आतमध्ये डोकं जातं ती वापरून काहीही फायदा नाही आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे सर्वायकल पिलोज पण आलेले आहेत, त्याच्याबद्दलही मी एका माझ्या वेगळ्या शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की बघून घ्या. पण जर तुम्हाला vertigo किंवा सर्वायकल स्पॉन्डचा त्रास असेल तर उशी वापरा. असतील तर मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुम्हाला ह्याची नक्की उत्तरे देईन. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.